मंडळी, ग्रामीण भागात असे अनेक लोक आहेत ज्यांच्याकडे जमिनीची कागदपत्रे नाहीत. इथं राहणारे लोक पिढ्यानपिढ्या जमिनीवर आपला मालकी हक्क मानत आले आहेत आणि त्यामुळेच गावात जमिनीबाबत अनेक वाद निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत. अनेक वेळा मारामारी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचलेली असते. सरकारने या भागात कोणतेही सर्वेक्षण केले नाही किंवा कायदेशीर कागदपत्रे तयार करण्यासाठी कोणतीही प्रक्रिया सुरू केलेली नाही. मात्र आता भारत सरकारने ग्रामीण भागातील जमिनीवर बांधलेल्या घरांना मालकी हक्क देण्यासाठी svamitva yojna सुरू केलेली असून या योजनेअंतर्गत अशा व्यक्तींना प्रॉपर्टी कार्ड दिले जाणार आहे ज्यांच्याकडे त्यांच्या घराचे कुठलेही मालकी हक्क संदर्भाचे कागदपत्रे नाही आहेत. नमस्कार मंडळी, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत svamitva yojna म्हणजे काय, या योजनेचा उद्देश काय आहे, योजना कशा प्रकारे कार्य करणार आहे, या योजनेचा लाभार्थी कोण असणार आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, अशी संपूर्ण व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. विनंती आहे, जर तुम्ही आपले ARUNA FOUNDATION YouTube channel subscribe केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, आधी आपण बघूया svamitva yojna म्हणजे काय. मंडळी, 24 एप्रिल 2020 रोजी सुरू करण्यात आलेली svamitva yojna म्हणजेच गावांचे सर्वेक्षण आणि खेड्यांमध्ये सुधारित तंत्रज्ञानासह मॅपिंग करणे होय. मंडळी, ही योजना केंद्र शासनाची योजना आहे ज्याचा उद्देश आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण वस्तीमध्ये सर्वेक्षण करणे हा आहे. मंडळी, भारतामधील 6.5 लाख गावांचे सर्वेक्षण करण्याचे या योजनेचे उद्दिष्ट असणार आहे. यामध्ये सर्वे करण्यासाठी ड्रोन टेक्नॉलॉजीचा वापर केला गेला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी पंचायती राज मंत्रालयाकडून पहिल्या फेजमध्ये 6 राज्याचा समावेश केला होता. त्यामध्ये हरियाणा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, उत्तराखंड, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांचा समावेश होता. मंडळी, आता आपण बघूया स्वामित्व योजनेचा उद्देश काय आहे. मंडळी, ग्रामीण भागातील जमिनीची ड्रोनच्या सहाय्याने मॅपिंग करून जमिनीची ऑनलाईन नोंदणी करून जमिनीची मालकी हक्क हे खऱ्या व्यक्तीला देणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश आहे.
यामुळे ग्रामपंचायतींना थेट मालमत्ता कर प्राप्त होणार आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये प्रलंबित जमिनी मालमत्ता विषयक असणारे कायदेशीर वाद सोडवण्यासाठी या योजनेमुळे मदत होणार आहे. मंडळी, आता आपण बघूया स्वामित्व योजना कशी कार्य करते. मंडळी, स्वामित्व योजनेअंतर्गत जमिनीचे सर्वेक्षण ड्रोनद्वारे केले जाणार आहे. यासाठी सर्वे ऑफ इंडियाने 500 ड्रोन पथके तैनात केलेली आहेत. या सर्वेक्षणाद्वारे गावात बांधलेल्या घराचे जिओ टॅगिंग करून प्रत्येक घराचे क्षेत्रफळ नोंदवले जाणार आहे. यानंतर प्रत्येक घराला एक युनिक ID नंबरसुद्धा दिला जाणार आहे. यामुळे जमिनीशी निगडीत असणारे वादविवाद कमी होण्याची शक्यता असणार आहे. मंडळी, आता आपण बघूया स्वामित्व योजनेचा लाभार्थी कोण असू शकतो. मंडळी, 25 सप्टेंबर 2018 रोजी किंवा त्यानंतर गावाच्या परिसरामध्ये राहणारे ग्रामस्थ किंवा व्यक्ती या योजनेचे लाभार्थी मानले जाते. मंडळी, आता आपण बघूया योजनेचे फायदे काय आहेत. मंडळी, या योजना अंतर्गत मालमत्तेवर मालकी हक्क सांगता येतो. या योजनेअंतर्गत पात्र मालमत्ताधारकांना प्रॉपर्टी कार्ड दिले जाणार आहे, ज्याचा वापर ते होम लोन घेण्यासाठी करू शकतात. मंडळी, ड्रोन टेक्नॉलॉजी आणि सॅटेलाइट मॅपिंग यांच्या वापरामुळे जमिनीचा नकाशा हा अचूक मिळण्यास मदत होणार आहे. तर मंडळी, हे होते या योजनेचे फायदे. मंडळी, ग्रामीण भागामध्ये अशी अनेक कुटुंबे आहेत ज्यांच्या जमिनीची नोंद कोणत्याही सरकारी कागदपत्रामध्ये नाही, त्यामुळे त्यांच्या जमिनीच्या मालकीला धोका निर्माण झालेला आहे. अशा लोकांना त्यांची मालकी हक्क देणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून या स्वामित्व योजनेच्या मार्फत केंद्र शासनाने अशा लोकांना जमिनीची मालकी हक्क देण्याचे एक चांगले पाऊल उचललेले आहे. आशा आहे की या योजनेमधून हक्क नसणाऱ्या लोकांना त्यांच्या जमिनीचे हक्क मिळणार आहेत आणि जमिनीच्या संदर्भातील प्रॉपर्टी कार्डसुद्धा लवकरात लवकर देणार आहे किंवा मिळणार आहे. बाकी तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.